फडणवीस यांच्या धरमपेठ निवासस्थानाला आता लाइटिंग लावली जाते. देवेंद्र फडणवीस हे आज मुख्यमंत्री होणार असल्यानं घरावर आकर्षक रोषणाई करण्यात येते. संध्याकाळी शपथविधीच्या वेळी घराबाहेर दिवाळी साजरी करण्याचं कार्यकर्त्यांचं नियोजन आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, खरं तर संपूर्ण नागपूरकर उत्साहात असतील कारण देवेंद्र फडणवीस आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत आणि तिथे आता जोरदार तयारी देखील सुरू असेल. काय अपडेट?
खरं आहे की नागपूरकर आज अतिशय उत्साहात आहेत, कारण त्यांचा लाडका आमदार जो आहे तो आज राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची धुरा जी आहे ती स्वीकारणार आहे. त्यांचा आज संध्याकाळी शपथविधी होणार आहे आणि त्यामुळं नागपुरातले बहुतांश जे काही कार्यकर्ते आहेत किंवा फडणवीसांचे चाहते आहेत ते या शपथविधीचे साक्षीदार होण्यासाठी थेट मुंबईला गेलेले आहेत. मात्र काही कार्यकर्ते जे आहेत ते नागपुरात आहेत आणि सध्या आपण देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूरमधल्या धरमपेठेतल्या निवासस्थानाबाहेरची ही सगळी दृश्य पाहतो. आज संध्याकाळी या परिसरामध्ये जे आहे ते कार्यकर्त्यांकडून दिवाळी साजरी केली जाणार आहे, कारण त्यांचा लाडका नेता जो आहे तो मुख्यमंत्रीपदी विराजमान होतो आणि त्यासाठी घरावर जी आहे ती आता रोषणाई केली जात आहे. फुलांनी, हारांनी घराला जे आहे ते सजवलं जाणार आहे आणि संध्याकाळी इथं अक्षरशः ज्या पद्धतीने दिवाळी महिनाभर आधी नागपुरात साजरी झाली होती त्याच पद्धतीनं दिवाळी जी आहे ते पुन्हा एकदा साजरी करण्याचा प्रयत्न कार्यकर्त्यांकडून केला जाणार आहे. काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. काका, तुमचा इतक्या वर्षाचा ऋणानुबंध आहे, तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या लहानपणीपासून तर आता हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होण्याचे साक्षीदार आहात. आज कशा पद्धतीने तुमचा हा सगळा दिवसभराचा उत्सव असणार आहे?
आम्हाला अतिशय आनंद होतोय, कारण देवेंद्र फडणवीस हे एक अजब रसायन आहे. याला आम्ही लहानपणापासून पाहत आलो आहे. अत्यंत संयमी, शांत, पण राजकारणात त्यांनी जी प्रगती केली आणि घोडदौड केली ती भल्या भल्या राजकारण्यांना त्यांनी मात दिली. याचा आम्हाला एक लहान मुलगा जो आपल्या पुढे समोर गेला त्याच्याबद्दल आम्हाला नक्कीच अभिमान.
उदय, माफ करा, थोडंसं थांबवतंय. देवेंद्र फडणवीस हे सध्या मुंबादेवीचं दर्शन घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. नुकतंच थोड्या वेळापूर्वी सिद्धिविनायक मंदिरात जाऊन देवेंद्र फडणवीसांनी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस हे मुंबादेवीच्या दर्शनाला पोहोचलेले आहेत. ही थेट दृश्य आपण पाहतोय. आज महाशपथविधी सोहळा संध्याकाळी पार पडणार आहे. मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस घेणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आज सकाळीच म्हणजे अगदी थोड्या वेळापूर्वीच देवेंद्र फडणवीसांनी सिद्धिविनायक मंदिरात जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आता ते मुंबादेवीच्या दर्शनासाठी पोहोचलेले आहेत. ही थेट दृश्य आपण पाहतोय. दोन दृश्य सध्या आपण पाहतोय. अगदी थोड्याच वेळापूर्वी सिद्धिविनायक मंदिरात जात देवेंद्र फडणवीसांनी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आता ते मुंबादेवी परिसरात पोहोचलेले आहेत. मुंबादेवीचं दर्शन घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस पोहोचलेले आहेत आणि त्यांच्यासह चंद्रशेखर बावनकुळे आणि राहुल नार्वेकर देखील उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. ही दोन दृश्य आपण पाहतोय. आज संध्याकाळी महाशपथविधी सोहळा पार पडणार आहे. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आता आज ते गणपती बाप्पाचं त्यांनी खरं तर दर्शन घेतलं आणि त्यानंतर आता मुंबादेवीचं दर्शन घेण्यासाठी ते पोहोचलेले आहेत. ही दोन दृश्य आपण पाहतोय.
देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार हे कळताच खरं तर कालपासूनच राज्यभरातून दिवाळी साजरी करण्यात येत होती. फटाके फोडत, पेढे वाटत जल्लोष कार्यकर्ते करत होते. आजही शुभेच्छा देण्यासाठी हजारो कार्यकर्ते मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि आजच्या या महाशपथविधी सोहळ्यासाठी कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. देवेंद्र फडणवीसांचे समर्थक उपस्थित राहणार आहेत. दरम्यान त्याआधी सिद्धिविनायक मंदिरात जात देवेंद्र फडणवीसांनी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, मनोभावे पूजा अर्चा केली आणि त्यानंतर आता मुंबादेवीच्या दर्शनाला देवेंद्र फडणवीस पोहोचलेले आहेत. देवेंद्र फडणवीस हे पुन्हा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आज शपथ घेणार आहेत. मुंबईतल्या आझाद मैदानात हा भव्य शपथविधी पार पडणार आहे आणि या शाही शपथविधी सोहळ्याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील उपस्थित राहणार आहेत. तसंच केंद्रातील अनेक महत्त्वाचे नेते आणि मान्यवर देखील आजच्या या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत.
आणि शरद पवार या शपथविधीचं निमंत्रण भेटून येणार नाहीत अशी अनुपस्थिती
अधिवेशन आहे म्हणून दिल्लीमध्ये गेले असं शरद पवारांनी स्पष्ट केलंय. खरं तर विरोधकांनी यायचं असतं अशी परंपरा आहे महाराष्ट्रामध्ये, पण तसं दिसत नाही आहे.
आणि प्रोटोकॉलनुसार निमंत्रण
नाही, आत्ताच्या परिस्थितीमध्ये माननीय पवारसाहेबांची काय भूमिका आहे किंवा उबाठा गटाची काय भूमिका आहे ह्याची मला कल्पना नाही. परंतु आपण म्हटलं तसं एक संसदीय ही कार्यपद्धती आहे की सर्व राजकीय पक्षांना सरकारकडनं निमंत्रण दिलं जातं, शासनाकडनं अधिकृत निमंत्रण दिलं जातं, जे ऑफिशियल, जे अधिकृत सर्व राष्ट्रीय राज्यस्तरीय पक्ष आहेत त्यांना. त्यामुळं शासनाकडनं हे निमंत्रण दिलेलं आहे. आता समजा आपण म्हणताय तसं माननीय पवारसाहेब दिल्लीमध्ये आहेत, अधिवेशन चालू असल्यामुळे जर येऊ शकत नसतील तर तो त्यांचा विषय आहे. परंतु राज्य सरकारच्या बाजूनं, सत्ताधारी पक्षाच्या बाजूनं आपण सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांना संसदीय कार्यपद्धतीप्रमाणे रीतसर अधिकृत निमंत्रण दिलेलं आहे.
सर, महायुतीमध्ये अजूनही खलबतं आहे आणि यासाठीच अमित शहा आज दुपारी येणार आहेत, शपथविधीच्या आधी 2 तास आधी येत आहेत, काही बैठका होणार आहेत.
नाही, पण हा हार त्यांच्या, ही जी हार आहे ती जिवारी लागली असं म्हणावं.
तुम्हाला काय मेसेज, तुम्ही काय बैठका जाणार वगैरे का?
नाही,
अजूनही खलबतं चालू आहे महायुतीची असं बोललं जातं.
आम्हाला काय त्याच्या बाबतीतली कल्पना नाही.
राजेसाहेब, तुमचा जो विजय आहे इतका मोठ्या मताधिक्याने झालेला, तो विरोधकांच्या जिवारी लागलाय असं म्हणावं, ते येत नाही.
नाही, आता हे बघा, आम्ही तर असं म्हणणार नाही. आम्ही <clears throat> मगाशी म्हटलं तसं महाराष्ट्रातल्या जनतेच्या प्रती नतमस्तक होऊन महायुतीला दिलेला विजय आम्ही स्वीकारलेला आहे. आणि बघा, माननीय शिंदे साहेबांनी, माननीय फडणवीस साहेबांनी, माननीय अजितदादांनी पहिल्या दिवशीपासून सांगितलेलं आहे की सरकार गठीत झालं की आम्ही दिलेलं आश्वासन जे आहे, दिलेली वचनं जी आहेत निवडणुकीमध्ये, ती परिपूर्ण करण्यासाठी सरकार स्थापन झालेल्या दिवशीपासून आम्ही कामाला लागू. आम्ही आमचं काम सुरू केलेलं आहे. आता पराभव कोणाच्या किती जिव्हारी लागला, त्या पराभवामधनं त्यांनी त्यांची काय भूमिका घ्यायची हा ज्या त्या राजकीय पक्षाचा त्यांचा त्यांचा अंतर्गत विषय आहे. त्यांनी काय करायचं ते त्यांनी ठरवावं. पण आता एवढी थम्पिंग मेजॉरिटी, जवळपास 240चं बहुमत आतापर्यंत कधी नव्हतं एवढं मोठं बहुमत महायुतीला महाराष्ट्रामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे त्या बहुमताचा आदर करून दिलेली राज्यातल्या जनतेला आश्वासनं, जनतेला दिलेली आश्वासनं पूर्ण करण्यासाठी सरकार स्थापन झालेल्या दिवसापासून mahayuti कामाला लागेल.
गृह खात्याचा तिढा जो होता, तो गृह खात्याचा तिढा.
एक चर्चा होती ती म्हणजे गृह खात्याच्या पदाबाबतची. तो तिढा नेमका सुटलाय का, त्या संदर्भात काही चर्चा झाली का, ते पद कोणाला मिळणार आहे, ही देखील उत्सुकता तितकीच आहे.
मी खूप लहान कार्यकर्ता आहे हो. म्हणजे आता कुठला कुठला विभाग कुणाकडे द्यावा, गृहमंत्रीपद कुणाला द्यावं या निर्णयामध्ये असणाऱ्या एवढा मोठा कार्यकर्ता मी नाही. मी एक छोटा कार्यकर्ता आहे, शिवसैनिक आहे, माननीय शिंदे साहेबांचा निष्ठावान शिवसैनिक आहे. त्यामुळे हे प्रश्न आपण जर वरिष्ठांना विचारले तर अधिक बरं होईल.
सर, राजकारणातली हारजीत ही विरोधकांनी स्पोर्टिंगली घ्यायला पाहिजे अशी महाराष्ट्राची संस्कृती होती, पण सध्या तसं वाटत नाही.
नाही, आपल्या मताशी मी पूर्णपणे सहमत आहे. पराभव सुद्धा खिलाडू वृत्तीने स्वीकारला पाहिजे आणि विजय सुद्धा नम्रपणाने स्वीकारला पाहिजे. पराभवातनं काही गोष्टी शिकल्या पाहिजेत आणि विजयाचा उन्माद कधी डोक्यात जाऊ नाही दिला पाहिजे. ही काम करण्याची पद्धत आहे. पण आता आपण म्हणताय तसं कोणाच्या जिवारी लागलाय, कोण कुठं आहे, हा ज्याच्या त्याचा प्रश्न आहे. त्यांच्या अंतर्गत विषयामध्ये आम्ही काय भाष्य करून अधिक काय बोलणं मला योग्य वाटत नाही. पण विरोधी पक्ष म्हणून सभागृहामध्ये काम करताना, शासन म्हणून काम करताना जर काय पॉझिटिव्ह सजेशन्स, काही सकारात्मक सूचना, महाराष्ट्राच्या हिताच्या काही चांगल्या बाबी जर विरोधी पक्षाकडनं मांडल्या गेल्या सरकारपुढं, तर जरूर आमचे नेते माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब, माननीय दादा या सकारात्मक सूचनांचा जरूर सकारात्मक विचार करतील.
सर, अजितदादा यांनी 6 वेळा उपमुख्यमंत्री पद भोगून एक रेकॉर्ड केलेला आहे.
चांगलं आहे ना मग काय,
मुख्यमंत्री
गाडी पुढे जात नाही, त्याच्या पुढे
6 वेळा म्हणजे काय?
असं दादाच म्हणले ना स्वतः. ह्याचं उत्तर दादाच देतील तुमच्याकडं की बाबा मी 6 वेळा उपमुख्यमंत्री झालो, आता 7व्या वेळा उपमुख्यमंत्री कधी होणार किंवा काय होणार, हा ह्याचं उत्तर तेच देतील ना तुम्हाला.
पण राजे, या सगळ्या प्रक्रियेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस कुठेतरी मिसिंग लिंक वाटते.
देसाई साहेब, मुहूर्त का जुळून येत नाहीये पण?
काल सुद्धा वर्षावर चर्चा झाली, देवेंद्रजी आणि शिंदे साहेब होते. कुठल्याही चर्चेला अजित पवार येत नाहीत, दिल्लीला जाऊन बसतात. कुठे मिसिंग लिंक आहे राष्ट्रवादीचं?
नाही, दादा म्हणले ना काल की नवीन बंगला मिळाला दिल्लीमध्ये आणि ते वास्तुशास्त्राप्रमाणे तो बंगला करायचा आहे आणि प्लस काही लिगल मॅटर्स आहेत, लिगल मॅटर्स त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हाबाबतीतले आहेत, त्याच्यासाठी गेलो तर असं दादा चर्चा करताना म्हणाले, त्यामुळे असू शकेल ते कारण.
युतीशास्त्राचं काय?
बरं सर, संजय राऊतांनी टीका केली आहे. संजय राऊत म्हणतात की भाजप हळूहळू शिवसेना, शिंदेची शिवसेना संपवणार आहे.
उबाठाची अवस्था संजय राऊतांनी काय केली ते आधी बघा म्हणावं. उबाठाची जी परिस्थिती आज झाली, आम्ही ओरडून सांगत होतो की ह्यांचं ऐकू नका, संजय राऊतचं ऐकल्यामुळं आज उबाठाची ही अवस्था आहे. त्यांना म्हणावं आमच्या डोकावून बघू नका. आम्ही 40 होतो शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आम्ही धनुष्यबाणावरती 57 केले. तुम्ही किती होता आणि किती खाली आला उबाठामध्ये ह्याचा विचार करा. आणि ह्याला कारणीभूत कोण आहे तर तुम्ही सांगितलं की असं वक्तव्य जे करतायत ना ते कारणीभूत आहेत. उबाठानं अशा वक्तव्य करणाऱ्यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे.
देसाई
सर सर सर
भैया इकडे इकडे
साहेब, बोला.
कुठेतरी कुमार सर, अजूनही
बाबर साहेब या
या.
कुठेतरी मुख्यमंत्री कुठेतरी नाराज आहेत असं कळतंय, कारण की अजून त्यांनी म्हटलं होतं पत्रकार परिषदेत की संध्याकाळी सर्व मी ओपन करून दाखवेल, परंतु अजूनपर्यंत काय उत्तर अशी मिळाली नाही, कुठेतरी नाराजी अजून मुख्यमंत्री.
सवय करून घ्यायची.
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पोटात एक आणि ओठात एक असं कधीच नसतं. आम्ही गेली 25 वर्षे मी त्यांच्याबरोबर आहे, त्यामुळं ते जे बोलतात ते बोलतात. त्यांनी पहिल्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन ठाण्यामध्ये सांगितलं की महायुतीच्या बाबतीत सरकार स्थापन करण्यासाठी भारतीय जनता पक्ष किंवा mahayuti जो निर्णय घेईल त्या निर्णयाला शिवसेनेचं पूर्ण समर्थन असेल. काल राजभवनवर देखील त्यांनी हेच सांगितलं की जो सरकार स्थापन करायचा दावा आम्ही केलेला आहे त्याच्यामध्ये महायुतीचा जो निर्णय होईल त्या निर्णयाला माझं समर्थन असेल. त्यामुळं पोटात एक आणि ओटात एक असं बोलणारे नेते माननीय शिंदे साहेब नाहीत, त्यामुळं ते नाराज असायचा प्रश्नच नाही.
देसाई साहेब, मागील 2.5 वर्षात महायुतीवरती विरोधकांकडून फार टीका झाली.
सूत्रांकडून अशी माहिती मिळते.
देवेंद्र फडणवीस म्हणतात की विरोधकांना माफ करणं हाच माझा बदला असेल.
त्यांच्या माननीय फडणवीस साहेबांच्या मनाचा मोठेपणा आहे हा, की ते म्हणले तसं टीका करणारे करून जातात.